लोकनेते खासदार माननीय श्री रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 1 जून रोजी पनवेल येथील लोकनेते दिबा पाटील शाळा येथे केदार भगत मित्र परिवारातर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात the new India insurance कंपनीमार्फत रुपये 1 लाखापर्यंत अपघाती विमा केदार भगत मित्र परिवार यांच्यातर्फे मोफत देण्यात आला. संकल्प नवा, ध्यास नवा, प्रत्येक घरी एक रक्तदाता हवा या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन केदार सुरेश भगत, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी पनवेल शहर मंडळ यांनी केले. या शिबिराला लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्यासह नेते मंडळी उपस्थित होते. आयोजक भाजप पनवेल शहर उपाध्यक्ष केदार भगत यांनी रक्तदात्यांचे व मान्यवरांचे आभार मानले.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांचं 75व्या वाढदिवसानिमित्त आपण केदार भगत मित्रपरिवाराकडून रक्तदान शिबिर आयोजित केलं. 75 जण रक्तदाते रक्तदान करण्याचा आपला संकल्प होता. आतापर्यंत 65 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. तसंच आपण या वाढदिवसानिमित्त the new India insurance कंपनीकडनं 1 लाखापर्यंत जे विमा असतो अपघाती विमा, ते केदार भगत यांच्याकडून मोफत काढून देण्यात आहे. तेही 50हून लोकांनी विमा काढलेला आहे. असा आपला 75व्या वाढदिवसाचा संकल्प आहे. आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे 74 वाढदिवस, 75 वर्ष पदार्पण आहे. मी एवढंच देवाला प्रार्थना की 100वा वाढदिवस आम्ही इथं साजरा करू व 100 रक्तदाते रक्तदान करतील असा संकल्प करू. नक्कीच तयारी चालू आहे. आमदार साहेबांनी किंवा पक्षांनी जर मला संधी दिली, त्या संधीचं सोनं मी नक्कीच करेल व त्यांच्या प्रेरणेतूनच आपण पुढे कार्य करत करत राहू. पक्षासाठी असो, समाजोपयोगी असो, प्रत्येक कार्य करणार. आता तुम्ही बघत आहात की विशाल दादा, निलेश दादा, रमेश दादा गुडेकर, संजू दादा इथे आहेत. सगळ्यांचा आपल्या पूर्णपणे आपल्या बरोबर आहेत. पक्षाच्या जो पनवेलकरांचा चांगला प्रतिसाद आहे मला, त्यामध्ये पक्षाने जर संधी दिली तर नक्कीच त्याचं मी सोनं करेल.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.